उबाठा, सगळ्या महाराष्ट्र सैनिकांकडनं सांगतोय, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट आम्ही करणार.
एन सी आमचं आंदोलन फक्त एवढंच होतं की लोकसभेला त्यांनी सुपारी घेऊन आले ते दिल्लीवरून, परत आता विधानसभेला बी सुपारी घेऊन आले ते, परत आमचे जरांगे पाटील आंदोलन करायला लागले, आंदोलनाला विरोध करायला लागले.
काय आंदोलन होतं सांगा.
त्याच्यामुळं मी त्याच्यामुळं मी म्हणलं तुम्ही सुपारी तुम्ही कुणाची घेऊन सुपारी आलात? हे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला लागलो, अहिंसेचा मार्ग ना मार्ग नाहीच आहे आमचा. परत तेच म्हणणार की आम्ही सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू. बरं आता आम्ही म्हणतो मग आम्ही बीडमधून सुरुवात केली, शेवट मुंबईला येऊन करू. सैनिकच शेवटी आम्ही बी उद्धव साहेबाचे
पण मारहाणीचा दावा केलाय त्यांनी, तुम्हाला मारहाण केली म्हणून फोडून काढला असं म्हणणं, सुपारी
त्यांनी मारहाणीचा दावा सुद्धा केलाय.
मार आणि सैनिक आहेत आम्ही.
फेकणाऱ्याला सुपारी फोडणाऱ्याला फोडून काढला असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही बघितलं ना सगळ्या मीडियावाल्यांनी, आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही येऊन आम्ही अहिंसेच्या मार्गाने आम्ही तिथं आलोच नव्हतो. शिवसैनिक हे लोकशाही मार्गाने आंदोलन करायसाठी आम्ही आलो, आम्ही जाब विचारायला आलो, बाकी दुसरा काहीच विषय नाही.
तुम्ही मनसेचे गमजे घातले होते असा देखील त्यांचा आरोप आहे.
आमचे सगळे मशालीचे गमजेत, आमचे मशालीचे झेंडेत.
नेमका तुमचा उद्देश काय होता? विरोधी पक्ष म्हणून विरोध करायचा होता की जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विरोधात बोलले म्हणून?
जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात सुद्धा बोलले आणि दरवेळेस ते सुपारी घेऊन येतात, त्यांचं जिल्ह्यात काही नाही बी. मग तुम्ही जिल्ह्यात आले का ना कुणाची सुपारी घेऊन? आणि परत तुम्हीच म्हणायचं की सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही घेऊ.
कुणाची सुपारी घेतली? तुम्हाला काय म्हणाय, कुणाची सुपारी घेतली?
हे भाजपवाल्याची भाजपवाल्याची सुपारी घेऊनच आले ना. आणि परत तुम्हीच म्हणायचं की सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू. बरं आम्ही सुरुवात इथून केली मुंबई बीडमधून, शेवट मुंबईला येऊन करू. काय शेवटी सैनिक आहेत आम्ही.
मात्र मनसे सैनिकांनी देखील केलं की बीडमध्ये जर तुमचे पक्षश्रेष्ठी आले किंवा उद्धव ठाकरे आले तर त्यांच्या देखील गाडी गाडीला अडवण्याचा
तुम्ही या ना इकडून व्यवस्थित सेंटर.
त्याला लई हिंमत लागन, त्याला लई हिंमत लागन, त्याला लई हिंमत लागन.
प्रयत्न करू आणि उत्तर देऊ,
आता ते म्हणले की तुमच्या इथे कुठलेही कार्यक्रम शिवसेनेचे शांततेत होऊ देणार नाही असं एक.
होऊ देणार नाही.
योग्य वेळ आल्यावर बघू आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.